नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक बेचाळीस, शिवजींचे बारा ज्योतिर्लिंग अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला सर्व व्यापक शिवजींच्या ज्योतिर्लिंग स्वरूपी बारा अवतारांविषयी सांगणार आहे. हे अवतार भक्तांचे अनेक प्रकारे मंगल करणारे आहेत. सौराष्ट्रात सोमनाथ, श्रीशैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन, उज्जैनीत महाकाल, ओंकारात ओं अमरेश्वर, हिमालयात केदारेश्वर, डाकिनीत भीमशंकर, काशीमध्ये विश्वनाथ, गौतमी म्हणजे गौदा गोदावरी तटावर त्र्यंबकेश्वर, चिताभूमीत वैद्यनाथ, दारुकवनात नागेश्वर, सेतुबंधावर रामेश्वर आणि शिवालयात घुष्मेश्वर असे हे बारा अवतार आहेत. त्यांचे दर्शन घेतल्याने, त्यांचे भक्तिभावाने पूजन केल्याने शिवकृपा होऊन मनुष्यांना आनंद प्राप्त होतो. शिवजींचा सोमेश्वर म्हणजे सोमनाथ नामक पहिला अवतार सौराष्ट्र नामक पावन देशात लिंगरूपाने स्थित आहे. हा अवतार मुख्यत्वे चंद्राचे दुःख नाहीसे करण्यासाठी झाला. हे शिवलिंग महापापांचा नाश करणारे आणि भुक्ती मुक्ती देणारे म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. याचे मनोभावे पूजन केल्याने क्षयरोग, कुष्ठरोग आदी दुर्धर व्याधींचा नाश होतो. त्याच्या शेजारी चंद्रकुंड नामक तीर्थ आहे. येथे स्नान केल्याने मनुष्याची सर्व पापे व रोग नाहीसे होतात. शिवजींचा मल्लिकार्जुन नामक दुसरा अवतार श्रीशैल्य पर्वतावर झाला. हा अवतार भक्तांना अभिष्ट फल देणारा आहे. भगवान शंकर कार्तिकेय याच्या दर्शनासाठी येथे आले आणि लिंग रूपाने स्थित झाले. या लिंगस्थानी आपले सूक्ष्म अस्तित्व ठेवून ते प्रसन्नतेने कैलासावर गेले. त्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने व त्याचे पूजन केल्याने मोठे सुख मिळते आणि शेवटी मोक्ष प्राप्ती होते. पुत्र प्राप्तीच्या हेतूने याची स्तुती केली जाते. शिवजींचा महाकाल नामक तिसरा अवतार उज्जैनी नगरीत आहे. हा अवतार भक्तांचे रक्षण करणारा आहे. दूषण नामक दैत्य वैदिक धर्माचा आणि ब्राह्मणांचा फारच द्वेष करत असे. तो दुष्ट आणि विध्वंसक होता. त्या समयी रत्नपाल नगरात वेदविप्र नावाचा एक ब्राह्मण राहत असे. त्याचा पुत्र उज्जैनीला आला होता. तो शिवभक्त होता. एके दिवशी शिवजींचे ध्यान करत असताना तो दैत्य त्याला मारण्यासाठी आला. ते पाहून संतप्त झालेल्या भगवान शिवजींनी तेथे प्रकट होऊन नुसत्या हुंकारानेच त्याला मारून टाकले. तेव्हा देवांच्या विनंतीवरून ते महाकाल ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात तेथे स्थित झाले. या लिंगाचे दर्शन घेतल्याने व पूजन केल्याने मनुष्याच्या सर्व कामना पूर्ण होतात, त्याला उत्तम गती प्राप्त होते.
शिवजींचा ओंकार नामक चौथा अवतार भक्तांना इच्छित फल देणारा आहे. विंध्याचलाने शिवप्रभूंचे पार्थिव लिंग विधिपूर्वक स्थापन केले आणि त्यांची आराधना कर, करू लागला. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेले भगवान त्याच लिंगातून प्रकट झाले. त्यांनी विंध्याचे सर्व मनोरथ पुरवले. तेव्हा देवांच्या विनंतीवरून लिंगरूपी भगवान शंकर तेथे दोन रूपांनी अधिष्ठित झाले. त्यापैकी एक लिंग प्रणवात ओंकारेश्वर नावाने प्रसिद्ध आहे आणि दुसरे लिंग परमेश्वर नावाने विख्यात आहे. या दोन्ही लिंगाच्या दर्शनाने व त्यांच्या पूजनाने भक्तांना अभीष्ट फल मिळते. शिवजींचा केदारेश्वर नामक पाचवा अवतार हिमालयात झाला. तेथील केदार क्षेत्रामध्ये ते ज्योतिर्लिंग स्वरूपाने स्थित आहेत. नरनारायण हे भगवान विष्णूंचे अवतार होत. त्यांनी प्रार्थना केल्यावर शिवजी तेथे प्रकट झाले. ते दोघे या लिंगाची नित्यपूजा व सेवा आराधना करत असत. शिवजी सर्वेश्वर असूनही विशेषत्वाने या खंडाचे स्वामी आहेत. शिवजींचा हा अवतार भक्तांच्या सर्व अभिष्ट कामना पूर्ण करणारा आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने व पूजन केल्याने मनुष्याला अपेक्षित फलप्राप्ती होते. शिवजींचा सहावा अवतार भीमाशंकर. या अवतारात त्यांनी महान लीला केल्या. मुख्यत्वे भीमासुराचा वध केला. कामरूप देशाचा राजा सुदक्षिण परमशिवभक्त होता. भीमदैत्य त्याला फारच त्रास देऊ लागला तेव्हा शिवजींनी आपल्या भक्ताला दुःख देणाऱ्या त्या अद्भुत दैत्याचा वध करून राजाचे रक्षण केले. त्यानंतर सुदक्षिणाने प्रार्थना केल्यावर ते डाकिनी ते येथे ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले. शिवजींचा विश्वेश्वर नामक सातवा अवतार काशीत झाला. तो समस्त ब्रह्मांडाचे स्वरूप असून भुक्ती मुक्ती देणारा आहे. सिद्ध स्वरूप भगवान शंकर या नगरीचे स्वामी असून ज्योतिर्लिंगाच्या रूपाने व भैरव रूपाने येथे स्थित आहेत. विष्णू आदी देवांनी या स्वयंभूलिंगाची पूजा केली होती. जे काशी विश्वनाथाची भक्तीने पूजा करतात, त्याच्या नामाचा नित्य जप करतात, ते कर्म निर्लिप्त होऊन कैवल्य प्राप्त करतात. शिवजींचा त्र्यंबक नामक आठवा अवतार गौतमी तटावर झाला. गौतम ऋषींनी शिवप्रभूंची प्रार्थना केली तेव्हा त्यांची भक्ती व जनोद्धाराची तळमळ पाहून ते ज्योतिर्लिंग रूपाने तेथे प्रकट झाले. या लिंगाचे दर्शन घेतल्याने, त्याला स्पर्श केल्याने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याला मुक्तीही मिळते. येथे परमपवित्र गंगा नदी गौतमांच्या प्रेमापोटी गौतमी म्हणजे गोदावरी नावाने प्रवाहित झाली. शिवजींचा वैद्यनाथ नामक नववा अवतार रावणाच्या निमित्ताने झाला. त्यांचे आत्मलिंग घेऊन रावण लंकेला जात असताना ते ज्योतिर्लिंग स्वरूपाने चिताभूमीवर स्थित झाले.
ते वैद्यनाथेश्वर नावाने त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन त्याची भक्तिपूर्वक पूजा केल्याने भुक्ती व मुक्ती प्राप्त होते. शिवजींचा नागेश्वर नामक दहावा अवतार भक्तांच्या रक्षणासाठी झाला. त्या अवतारात त्यांनी धर्मघातकी दारुक दैत्याचा वध करून आपल्या सुप्रिय नावाच्या वैश्य भक्ताला वाचवले. त्यानंतर जगावर उपकार करण्यासाठी अंबिकेसह ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थित झाले. नागेश्वर लिंगाचे दर्शन घेतल्याने तसेच त्याचे पूजन केल्याने महापातकांच्या राशी तात्काळ नष्ट होतात. शिवजींचा रामेश्वर नामक अकरावा अवतार रामचंद्राकरिता झाला. रामप्रभूंनी सेतुबंधावर पार्थिव लिंगाची स्थापना करून विजयाच्या हेतूने त्याची आराधना केली. त्यावेळी शिवजींनी त्यांना जयप्राप्तीचे वरदान दिले आणि त्यांच्या प्रार्थनेवरून त्या लिंगामध्ये अंशरूपाने स्थित झाले. रामेश्वराचा महिमा अत्यंत अद्भुत आहे. हे ज्योतिर्लिंग भक्तांच्या सर्व अभिष्ट कामना पूर्ण करणारे आणि त्यांना भोग मोक्ष देणारे आहे. जो मनुष्य रामेश्वर महादेवाला गंगाजलाने स्नान घालतो तो देवांनाही दुर्लभ असे उत्तम भोग भोगतो. परमज्ञान प्राप्त होऊन जीवमुक्त होतो. शिवजींचा घुष्मेश्वर नामक बारावा अवतार भक्तावर दया करण्यासाठी झाला. दक्षिणेत देवगिरीजवळ एका सरोवरात भगवान शंकर घुष्मेकरिता प्रकट झाले. सुदेह्य दैत्याने तिच्या पुत्राला मारून टाकले होते. त्याला जिवंत करण्यासाठी तिने शिव आराधना केली. तेव्हा भक्तवत्सल शिवजींनी तिच्या पुत्राला जिवंत केले आणि तिथे प्रार्थना केल्यावर ज्योतिर्लिंग स्वरूपात त्या शिवालय सरोवरात स्थित झाले. जो मनुष्य या शिवलिंगाचे भावभक्तीने दर्शन घेतो, त्याचे पूजन करतो, तो इहलोकी सर्व सुखांचा उपभोग घेऊन शेवटी मुक्ती मिळवतो. सनत कुमारजी, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या बारा दिव्य ज्योतिर्लिंगांची माहिती सांगितली. जो मनुष्य बारा अवतारांची ही कथा श्रद्धा भक्तीने श्रवण पठण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन भोग व मोक्ष प्राप्त करतो. येथे शिवमहाप्रभूंच्या शंभर अवतारांचे वर्णन असलेली शतरुद्र संहिता पूर्ण झाली आहे. ही संहिता उत्तम कीर्तीने संपन्न व सर्व अभिष्ट फल देणारी आहे. जो मनुष्य सावध चित्ताने हिचे नित्य वाचन किंवा श्रवण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तो परमशांती स्वरूप मोक्षपदाचा अधिकारी होतो. अध्याय बेचाळीसावा समाप्त. शतरुद्र संहिता संपूर्ण.